मी राजू रोजेकर आणि त्यांच्यासोबत
आणि ते सरपंचाला कळवा, त्यांनी जी माहिती मागितली तुम्हाला ती दिलं दिलं.
समिती सिल्लोडच्या अंतर्गतमध्ये सतत तीन वर्षामध्ये एक अधिकारी आहे, पंचायत समिती विस्तार अधिकारी, त्यांच्या पत्नी सरपंच मोदी शिरसाळा, त्यांनी स्वतःच्या मुलांच्या नावाने, आईने दाखवली, वडीलने दाखवला, दुसऱ्याच व्यक्तीच्या नावाखाली जॉब कार्ड तयार केला आणि एका घरात तीन तीन लाभ घेतले आणि तेच सगळे पुरावे सादर केलेले असताना विद्यमान गट विकास अधिकारी रत्नाकर तवार साहेब यांनी त्या प्रकरणाकडे स्पष्ट असं दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्या कर्मचाऱ्याला, त्या अधिकाऱ्याला आणि त्या सरपंचाला क्लीन चिट दिलेली आहे. खोटा अहवाल शासनाकडे पाठवलेला आहे, जे की शासनाच्या परिपत्रक आहे की असा जर व्यापार झाला असेल तर ताबडतोब गुन्हा दाखल करायचे अधिकार बीडीओंना आहेत.
तुमचं काय म्हणणं आहे, तक्रार काय आहे?
आणि तक्रार आहे की एक विद्यमान सरपंच, त्यांचे मित्र विस्तार अधिकारी आहेत
ऐका, ते विस्तार अधिकारी जाऊ द्या, त्यांच्या मिसेस पंच ऐका ना, त्यांच्या मिसेस सरपंच.
आणि त्यांनी हा मोदी शिरसाळा त्यांनी त्यांच्या मुलांच्या नावे, दिरांच्या नावे, सासऱ्यांच्या नावे एकाच वर्षात दोन दोन वेळेस, तीन तीन वेळेस लाभ घेतला आणि सतत तीन वर्ष लाभ घेतलेला आहे.
बरं, पुढे काय झालं मग? त्या सरपंचानी हां कशाचा लाभ घेतला?
आणि सिंचन विहीर, गायगोठा आणि विशेष म्हणजे डॉक्युमेंट हे पूर्ण फ्रॉड दाखवलेले, सातबाऱ्यावर नोंद नाही.
एक मिनिट एक मिनिट एक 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 मिनिट एक मिनिट तुम्हाला असं म्हणायचं का त्यांच्या घरामध्ये त्यांना विहीर दिली तर त्या दोन वेळेला एका माणसाच्या नावावर विहिरी दिल्या?
हो हो दिले
दोन वेळेला एका माणसाच्या नावावर विहिरी दिल्या? विहिरी दोन वेळेला दिल्या ऑन पेपर?
ऑन पेपर
असं तर करता येणार नाही. दोन जणाला एकाच माणसाला दोनदा विहिरी कशी देता येतील? ऐका ना, दोन मुलाच्या नावाने दिल्या.
एकाच मुलाच्या नावाने दोन दिल्या, पुन्हा दुसऱ्या मुलाच्या नावाने दोन दिल्या, पुन्हा ते जो मुलगा आहे लाभ घेतला तो टॅक्सी आहे तो सर्व्हिसला सध्या.
हां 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 मला एवढंच म्हणायचं आहे, मला ऐका ना ऐका ना हां ऐका ना, गटात चालतात, सगळं चालतं.
आणि दुसरी गोष्ट, एकाच गटात दिल्या,
एका भावाला एक दिली का एकाच बा मुलाला एका मुलाच्या नावाने दोनदा विहिरी मंजूर केल्या?
एका मुलाच्या नावाने दोनदा दिले,
एका मुलाच्या नावाने दोनदा केल्या म्हणतात.
एका एका मुलाच्या नावाने दोन वेळेस दिलेले आहे.
नाही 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 ऐका ना, आईला दिली, दोन मुलाला दोन दिल्या, अजून चुलत भावाला दिली, काकाला दिली तर चालते. मला काय म्हणायचं, विस्ताराधिकाऱ्यांनी विहीर घेऊ नये असा काही कायदा नाही, सरपंचांनी त्याच्या घरात विहिरी वाटू नये हाही कायदा नाही, परंतु एका जणाला दोनदा दिल्या असं असेल तर ते चुकीचं आहे. हे मी विचारू लागलो आपल्याला. काय याच्यात उत्तर आहे तुमचं?
तर याच्यामध्ये शेळके म्हणून विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्या दोन हजार बावीसला तत्कालीन बी डी ओने ते कामं मंजूर केलेले आहेत. आता अद्याप चौकशीमुळे ते सुशील जुलै अद्याप थांबवून ठेवलं त्यांनी. दोन विहिरी आणि एक गोठा आहे. एक त्यांच्या मुलाला विहीर दिली आहे, त्यांच्या चुलत भावाला विहीर आहे आणि एक गोठा त्यांच्या मुलाला आहे. वेगवेगळे त्यांचे गट नंबर वेगळे आहेत. पण प्रस्ताव तपासणी तर ते पात्र आहे. पात्र लाभार्थ्याला आम्ही ग्रामसभेने जर ठराव केला तर त्याला आपल्याला
मला विहीर देताना एका वर्षामध्ये दोन विहिरी दिल्या. हो, खरं आहे का?
नाही
भले गट नंबर वेगळे असू द्या, पण दोन दिल्या का?
नाही सर, तसं नाही.
चेक करा.
ते फाईल सगळं चेक करून टाकू.
ज्या अर्थी ते पुरावा सहित सिद्ध करू लागतील त्या अर्थी काय गडबड आहे?
पुरावे ठीक आहे, तर बघून घ्या. सोळा दोन दोन हजार चोवीसचा वर्क कोड आहे. सुरेश राजाराम शेळके ऑब्लिक अक्षय साहेबराव शेळके. त्याच्यानंतर तोच आहे पाच एक दोन हजार चोवीसचा वर्क कोड आहे. अक्षय साहेबराव शेळके, गट नंबर एक्क्याण्णव. त्याच्यानंतर गट नंबर बघून घ्या. आणि हीच तक्रार तहसीलदार साहेबांना दिलेली आहे. संबंधित व्यक्तीने विहीर घेतल्यानंतर ती नोंद करावं लागते, ती नोंद केलेली आहे. संबंधित तहसीलदार साहेबांनी तीन महिने झाले त्याचा अहवाल पेंडिंग ठेवलेला आहे.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या गटात दोन आहे आणि दोन जणांच्या नावाने.
सर, एका गटामध्ये एक्क्याण्णव गटामध्ये दोन भावांचे नाव आहे, त्यांचा चुलता आणि मुलगा, आणि एका एका गटावर त्या मुलाचं नाव आहे. त्या मुलाला त्या गटात मंजूर केली आणि दुसऱ्या गटामध्ये त्याच्या चुलत्याला मंजूर केली.
हा, निघून
तेच आहे ना मग, तसंच आहे ना,
गट नंबर एकच आहे ना हो, एक्क्याण्णव नंबर आहे ना, एकाच व्यक्तीचे नाव
बरोबर आहे.
काय
दिलेलं अक्षय अक्षय साहेबराव शेळके एकच नाव आहे.
एक्क्याण्णव गटामध्ये दोघांना, अहो बरोबर आहे, पण दोन एका गटामध्ये त्या याच्यावर दोन नाव आहेत.
हा आहे.
त्याला चुलत्याला बी मंजूर केली आणि त्या मुलालाही मंजूर केली.
बर,
पर्टिक्युलर एका व्यक्तीला जॉब कार्ड दिला जातं सर. त्याचे आई वडील जिवंत असताना, एकत्र कुटुंब असताना एका फॅमिलीमध्ये दोन जॉब कार्ड दिले जातात.
मी सांगतो.
दोन दिल्यानं दोन दिल्यानं गट प्रूफ आहे ना, हे काय हायलाईट करून दिलं तुम्हाला. हा
त्या दोन नावावर आहे, दुसऱ्या नावावर एक भावाच्या नावावर आहे.
साहेब, अक्षय दोन नाव आहे, अक्षय दोन इथं नाव आहे. हायलाईट केलं, हायलाईट केलं नाही काय? हायलाईट केलं ना.
फाईल मागून ती फाईल मागून चेक करतात, आपण बसा. मी त्यांना सांगितलं तुमच्या समक्ष, एका नावावर एका गटात दोन विहिरी देता येणार नाही, इवन दुसऱ्या गटात सुद्धा सेम नावाने देता येणार नाही. एका वर्षात एकदा लाभ घेता येतो, दोनदा लाभ घेता येतो. मग बसा आपण.